नमस्कार अ, शेतकरी मित्रांनो, अ, बंधूंनो, आज सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, अ, बंगालच्या उपसागरातील सिस्टीम आणि महाराष्ट्रावर होणारा परिणाम यावर आपण सातत्याने अ, लक्ष केंद्रित केलेलं आहे. अ, मित्रांनो, अ, सर्वप्रथम आपण एका टायटलखाली अ, बंगालच्या उपसागरात पुन्हा चक्रीवादळ या टायटलखाली आपण एक अ, व्हिडिओ यूट्यूबवर टाकला होता. अ, अ, त्या संदर्भात अ, बरीचशी उहापोह चर्चा झाली अ, की राज्यावर ही सिस्टीम कुठलाही परिणाम करणार नाही, अ, कुठेही पाऊस पडणार नाही किंवा अ, ढगाळ परिस्थितीसुद्धा राज्यावर होणार नाही, अशा आशयाची अ, चर्चा अ, त्या संदर्भात होत गेली. परंतु मित्रांनो, ही सिस्टीम कालपासून बऱ्यापैकी अ, तयार झालेली आहे आणि पुढे हळूहळू अ, ही लो प्रेशर बनून अ, तीव्र लो प्रेशर अ, बनणार आहे आणि तीव्र लो प्रेशरचं रूपांतर डीप डिप्रेशनमध्ये होणार आहे. आणि मित्रांनो, डीप डिप्रेशन हे मिनी चक्रीवादळच असते. साधारणतः अ, चक्रीवादळ बनण्यासाठी अ, त्या सिस्टीममधला वाऱ्याचा जो वेग असावा लागतो तो साठ किलोमीटरपेक्षा जास्त अ, वेगानं ताशी वारे त्या ठिकाणी अ, वाहणे गरजेचे असते. आणि मित्रांनो, अ, ही तिथपर्यंत हे वारे वाहणार आहे. डीप डिप्रेशनपर्यंत ही सिस्टीम अ, सक्रिय होऊ शकते. आणि मग या सिस्टीमचा राज्यावर कशा पद्धतीने परिणाम होईल? तर मित्रांनो, अ, आज सतरा, लक्षात घ्या, बावीस तारखेपासून आपण सातत्याने सांगत आहोत की अ, बंगालच्या उपसागरातील सिस्टीमचा महाराष्ट्रावर परिणाम होत असतो. विशेषतः नोव्हेंबर डिसेंबरमध्ये हा परिणाम होत असतो. तर मित्रांनो, बावीस नोव्हेंबरपासून राज्यावर ढगाळ परिस्थिती निर्माण होईल आणि तेवीस, चोवीस, पंचवीस तारखेला अ, मित्रांनो, अ, राज्याच्या बहुतांश भागात हलक्या पावसाची शक्यता तयार होईल. यामध्ये वि- विशेषतः मराठवाड्यातील सर्व जिल्हे, अ, जालना, बीड, परभणी, नांदेड, हिंगोली, त्यानंतर अ, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, अ, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली या संपूर्ण दक्षिण पट्ट्यामध्ये, मराठवाड्यामध्ये अ, पावसाच्या ॲक्टिव्हिटीज मित्रांनो तेवीस तारखेला, चोवीस तारखेला अ, निर्माण होण्याची शक्यता आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस अ, या सिस्टीममुळे होणार आहे. या सुमारास एक अ, अरबी समुद्रामध्ये सुद्धा लो प्रेशर सिस्टीम विकसित आहे आणि या दोन्ही तिन्हीचा सिस्टीमचा परिणाम हा राज्यावर होणार आहे. मित्रांनो, घाटावर पाऊस या कालखंडात राहणार आहे. अ, त्यानंतर पुणे विभागात पाऊस असणार आहे, मराठवाड्यात पाऊस असणार आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस, पाऊस फार मोठा नसेल, अ, लक्षात घ्या. आणि अ, मित्रांनो, अ, मी असं एका ठिकाणी म्हटलेलं आहे की रब्बीच्या या कालखंडात जर हलका पाऊस आला तर निश्चितच तो रब्बी पिकांसाठी उपयुक्त असतो. आणि अ, त्या पद्धतीने कोरडवाहू जी पिकं आहेत, सध्या मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी हरभरा पेरलेला आहे आणि अशा पिकांना हा पाऊस संजीवनी ठरू शकतो. निश्चितच हा पाऊस हानिकारक नाही. याच्यात जर तीव्रता वाढली, गारपिटीची शक्यता जर तयार झाली तर मग मात्र हानी होऊ शकते. परंतु सध्या तरी गारपीट होणार नाही हा एक माझा अंदाज आहे. कारण गारपिटीला लागणारं पोषक हवामान हे तयार व्हावं लागतं. गारपिटीला सर्वात महत्त्वाचं टेम्परेचरची आवश्यकता असते आणि मग अशा कालखंडात गारपीट होत असते. तर मित्रांनो, हलका पाऊस येणार आहे, फार मोठा पाऊस नसणार आहे, त्यामुळे घाबरून जाण्याचं काही कारण नाही, घाबरू नका. परंतु ही सिस्टीम राज्यावर आता परिणाम करणार आहे हे आता निश्चित झाले आहे. अगदी मुसळधार पाऊस आपण म्हटलंच नव्हतं, ढगाळ वातावरणापर्यंत आपण आलतो, थंडी कमी होईल इथपर्यंत आपण सांगितले होते. आणि मित्रांनो, बऱ्यापैकी ढगाळ वातावरण तयार होऊन थंडी कमी होईल आणि हलक्या पावसाची शक्यता मराठवाड्यासह राज्याच्या विविध भागामध्ये निर्माण झालेली आहे. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात फारसा परिणाम ही सिस्टीम आपल्याला करताना दिसत नाही. पश्चिम विदर्भात नाही, पूर्व विदर्भात या सिस्टीमचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे नंदुरबार, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यांनी फारशी काळजी करण्याचं कारण नाही. नाशिकचा उत्तर भाग यांनी काही काळजी करायचे कारण नाही. परंतु नाशिकच्या पश्चिम भागात सुद्धा पावसाच्या ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी वाढतील, घाटावर वाढतील. बऱ्यापैकी ही सिस्टीम राज्यात आता ढगाळ परिस्थिती तयार करून हलक्या पावसाची शक्यता निर्माण होत आहे. हा अंदाज लक्षात घ्या, आपल्या शेती पिकाचे नियोजन करा. धन्यवाद. मित्रांनो, उद्या मी दोन हजार सव्वीसच्या अंदाजाबद्दल जे पाठीमागे बोललो होतो त्या संदर्भात परत एक व्हिडिओ मी उद्या सविस्तर टाकणार आहे. कारण आपण दोन हजार सव्वीसमध्ये दुष्काळ पडेल असं कुठेही म्हटलेलं नव्हतं किंवा कुठेही म्हटले नाही की दुष्काळजन्य परिस्थितीचा सामना करावा लागेल. आणि हा अंदाज वर्तवणे म्हणजे शेतकऱ्याला घाबरवणे नव्हे तर शेतकऱ्यांना सतर्क करणे हा आहे. निश्चितच यामुळे राज्यामध्ये बऱ्यापैकी दोन हजार सव्वीसच्या अंदाजाची चर्चा उहापोह होत आहे आणि यातून खऱ्या अर्थानं शेतकऱ्यापर्यंत संदेश जात आहे की दोन हजार सव्वीसमध्ये कमी पावसाचा सामना आपल्याला करावा लागेल आणि शेतकऱ्यामध्ये बऱ्यापैकी चर्चा सुरू झालेली आहे की दोन हजार सव्वीसमध्ये कमी पाऊस आहे. निश्चित मित्रांनो, अल्लिना कंडिशनमध्ये भारतासह महाराष्ट्रात कमी पावसाचा सामना करावा लागत असतो. फार मोठे पाऊस होण्याची शक्यता नसते, कारण अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागराला प्रशांत महासागर सपोर्ट करत असतो. तो कसा सपोर्ट कर करतो त्यावर भारतातला पुढील पाऊस अवलंबून असतो. असो, या संदर्भातल्या चर्चा होत आहेत आणि शेतकरी सतर्क झाला आहे. निश्चितच त्याला दुष्काळजन्य परिस्थितीचा सामना करण्यासाठी तो तयारीत आहे. ठीक आहे, दुष्काळ शंभर टक्के पडणार नाही आणि दुष्काळ शंभर टक्के पडत नसतो सुद्धा, इथपर्यंत आपण आलेलो आहोत. असो, धन्यवाद. या संदर्भातला व्हिडिओ परत एकदा मी बनवत आहे.
Thank you.